नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump yojana असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल किंवा मेडा अंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल तर शेतकरी बांधवांनो त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आज आपण अशा विषयावरती चर्चा करणार आहोत की ज्या सोलार कृषी पंप योजनेमध्ये सध्या कुठलीही कंपनी शिल्लक राहिलेली नाही, तिचा कोटा संपलेला आहे आणि ते ती कोटा आपल्याला कधी येणार आणि कुठल्या कुठल्या कंपन्या येणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, असेच नवनवीन अपडेट आणि माहिती पाहण्यासाठी घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, सध्या जानेवारी महिन्यापासून एकच आपल्याला आपल्याला इश्यू दिसतोय की जे वेंडरचा कोटा आहे तो शिल्लक नाही आणि हा कोटा कधी येणार आणि याची तारीख फिक्स आहे का आणि कुठल्या कुठल्या कंपन्या येणार याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसामध्ये का जे कोटा होता तो संपलेला होता आणि गेल्या दोन तीन दिवसामध्ये दोन कंपन्या येऊन गेल्या आणि त्या दोन कंपन्याचा अवघ्या अर्ध्या तासामध्ये जे कोटा आहे ते कोटा संपला आणि शेतकरी बांधवांना परत एक ना नाराजीचं वातावरण पाहायला भेटलं. तर शेतकरी बांधवांनो, काय होतं आहे की जे सोलारचा कोटा आहे ते लवकर संपण्याचं कारण म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणाहून जे सोलारचे अर्ज आहेत ते घेण्यात येत आहेत आणि जे सोलार शेतकरी बांधवसुद्धा इतके संख्येने तिथे सोलारचं अर्ज केलेला आहे, तिथे अर्ज सध्या त्या पोर्टलला आहेत आणि जेणेकरून काय होतं की जे सोलारच्या पोर्टलला जे अर्ज आहेत ते अर्ज त्या अर्जाची प्रोसेस करण्यासाठी शासनाला कुठंतरी थोडासा वेळ लागतो आहे आणि आता मार्च एंडिंग असल्यामुळे सुद्धा जे सोलार आहे ते सोलारचं काम सध्या थोडंसं स्थगित असल्यामुळे आणि एक ते म्हणजे थोडंसं एखादी कंपनी असावी म्हणून ते एक आठ दोन दिवसाला आठ दिवसाला एका नाही सोलारची कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड करतायत आणि जसं मार्च संपल, मार्च संपल्यानंतर जसं आर्थिक बजेट येईल त्यामध्ये जे शासन आहे ते सोलारचा कोटा आहे ते एकदम वाढवून वेंडर लिस्टमध्ये जास्त जास्त प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं जी योजना आहे त्याच्यामध्ये जे कंपन्या आहेत ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहेत. तर अशी पण माहिती समोर येते. तर शेतकरी बांधवांनो, जी हे जे कंपन्या कुठल्या कुठल्या येणार, तर काही दोन चार कंपन्यांचं आपण माहिती भेटलेली आहे की कुठल्या कुठल्या कंपन्या ह्या मार्चनंतर येणार. आणि सध्या तर जुनी एक कंपनी आहे जी श्री सावित्री आहे, तिला सध्या डबल कोटा भेटलेला आहे आणि काही जिल्ह्यामध्ये सुद्धा ही कंपनी सध्या काम करत आहे आणि त्यांचं जे सोलार आहे ते कोटा संपला होता, पण परत त्यांचा कोटा आला आणि काही क तासामध्ये त्यांचा कोटा परत संपला. म्हणजेच अशा प्रकारे जुन्या कंपन्यासुद्धा येऊ शकतात, कारण की कोटा संपलेला असतानासुद्धा जी सावित्री कंपनी आहे ती परत वेंडर लिस्टमध्ये ॲड झाली. त्याचप्रकारे जी काही जुन्या कंपन्या आहेत, शक्ती सोलार आहे, किर्लोस्कर आहे, प्रीमियम ॲग्रो आहे, अजून काही नवे जुन्या जुन्या जे कंपन्या होत्या, ज्या ऊर्जा होती, जी जे पहिल्या ज्या कंपन्या होत्या ते स्काय झोन असेल, अशा काही जुन्या कंपन्या होत्या, त्या कंपन्यासुद्धा आता ॲड होण्याची शक्यता आहे. आणि कारण की याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की जी जी श्री सावित्री कंपनी होती ती सावित्री कंपनी जी सावित्री कंपनी तिचा कोटा संपूनसुद्धा ती परत वेंडर लिस्टमध्ये आली आणि तिला कोटा भेटला. तसं जे शासन आहे ते जुन्या कंपन्यालासुद्धा कोठा देत आहे आणि कोठा दिल्यामुळे ज्या जुन्या कंपन्या आहेत ते श आपल्याला निवडण्यासाठी खूप सोपं होऊन जाईल. कशामुळं तर आपल्याला जुन्या कंपन्या माहिती आहेत की चांगल्या आहेत की नाहीत. कारण ऊर्जा कंपनी जी शक जी शक्ती कंपनी आहे, तुम्ही पाहू शकता की शक्ती कंपनीचं मटेरियलसुद्धा चांगलं हो आहे आणि ते आपण बघण्यात पण आहे आणि शक्ती कंपनीचं सगळं मटेरियल चांगलं आहे, त्याची क्वालिटी चांगली आहे आणि तीच कंपनी परत वेंडर लिस्टमध्ये आली तर जे सोलारचं आहे का नाही ते जी श जे शेतकरी आहेत ते पटकन निवडून मोकळे होतील. म्हणजेच जे सोलार आहे ते सोलार निवडण्यासाठी आणि त्याची माहिती असल्यामुळे जे शेतकरी बांधव आहेत ते शेतकरी बांधवांना अडचण येणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जे कंपन्या आहेत ते दोन ते चार कंपन्या जुन्या कंपन्या ॲड होणार आहेत, कारण की त्यांचा कोटा आता संपलेला, म्हणजे त्यांचं जे काम होतं ते संपलेलं आहे आणि त्यांना नवीन कोटा देणार आहे अशी माहिती समोर येते. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कुठल्या कुठल्या कंपन्या येणार आहेत ते माहिती आहेत का? तर त्याच्यामध्ये शक्ती एक सोलार आहे, किर्लोस्कर आहे आणि त्याच्यामध्ये सावित्रीसुद्धा कंपनी परत आली आणि स्काय झोन नावाची एक कंपनी आहे, आयकॉन नावाची कंपनी आहे. अशा काही कंपन्या आहेत की ज्या परत वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत आणि त्याच्यामुळे ॲड झाल्यामुळे तुम्हाला का नाही ते सिलेक्ट करण्यासाठी, सिलेक्शन करण्यासाठी सोपं होऊन जाईल. जेणेकरून काय होईल की तुम्ही जर जुन्या कंपन्या जर तुम्हाला माहीत असतील आणि तुम्हाला जर ती निवडण्यासाठी जर जर म सोपं होत जात असेल तर ती कंपनी जुनीच कंपनी तुम्हाला निवडण्यासाठी अधिक फायद्याची राहणार आहे. कारण की जी जुनी कंपनी आहे ती जुनी कंपनी सोलारमध्ये जर आली तर तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाणार आहे. कारण की तुम्हाला निवडण्यासाठी जे आहे का नाही तर कुठलेही डाऊट राहणार नाही, कुठलीही शंका मनात राहणार नाही. आणि जर नवी कंपनी आली, नव्या कंपन्यासुद्धा चांगल्या आहेत. आता जी सावित्री कंपनी, प्रीमियम कंपनी, गेलो आग्रो म्हणून अशा कंपन्या ज्या आल्या त्यासुद्धा कंपन्या चांगल्या आहेत. कारण की ज्या चांगल्या कंपन्या नवीन नवीन आल्या ते सुद्धा चांगल्या आहेत. पण जे शेत जे शेतकरी <clears throat> शेतकरी बांधव आहेत त्यांना काय वाटतं की आपल्याला नवीन कंपनी <clears throat> नवीन कंपनी आली तर ती आपल्याला निवडण्यासाठी थोडीशी अडचण होऊन जाईल आणि जुनी जर कंपनी आली तर तुम्हाला निवडण्यासाठी कुठलाही डाऊट आपल्या मनामध्ये नसताना बिनधास्तपणे ते आपण निवडू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजेच मार्च एंडपर्यंत आपल्या वेंडर लिस्टमध्ये काही नवीन कंपन्या ॲड होणार आहेत आणि काही जुन्यासुद्धा कंपन्या ॲड होणार आहेत आणि जुन्या कंपन्या ॲड होणार आहेत आणि त्या जुन्या कंपन्यालासुद्धा शासन आता कोटा देणार आहे आणि ते कोटा दिल्यामुळे काय होईल की जिच्या जुन्या कंपन्या निवडण्यासाठी जे शेतकरी बांधवांना आहे ते सोपं होऊन जाईल, जेणेकरून त्यांना जे अधिक माहिती पाहण्याची गरज लागणार नाही. कारण की आता ज्या नव्या कंपन्या येत आहेत त्याची जे सोशल मीडियावर सध्या माहिती नाही, जेणेकरून ती जी कंपनी आपल्याला माहीतसुद्धा नाही ती कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड होते आणि वेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्यामुळे तुम्हाला सिलेक्शन करण्याच्या व्यतिरिक्त कुठलाही पर्याय तिथे तुम्हाला पाहायला मिळत नाही. कारण की काही शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट करून सुद्धा सांगितलं की सर ही कंपनी आली आणि ही कंपनी कशी आहे, चांगली आहे का आणि तिचे रिव्ह्यू आम्हाला सांगा, तिचा कॉन्टॅक्ट नंबर आम्हाला द्या, तिचे काही सोलारचं ते इन्स्टॉलेशन असेल किंवा सोलार संदर्भात माहिती असेल तर ती आम्हाला शेअर करा, जेणेकरून आम्ही ती माहिती पाहून ती कंपनी निवडाल. पण असं होतं आहे की जी सोलारची कंपनी आल्यानंतर काही तासामध्येच ती गायब होती. कारण की जर नवी कंपनी आली तर शेतकरी बांधवांनो नवी कंपनी आल्यामुळं काय होतं की तुम्ही ती कंपनीचं वेंडर लिस्टमध्ये नाव आल म्हणजे नाव दिसलं आणि तुम्ही ते गुगलवर सर्च करून बघायच्या अगोदर ती कंपनी त्या वेंडर लिस्टमधून गायब होतं. काही शेतकरी बांधवांच्या आपल्याला कमेंटसुद्धा आल्या की सर मी कंपनी बघितली आणि जी गेलो नावाची कंपनी आहे ती मी बघितली, वेंडर लिस्टमध्ये आलेली दिसली मला, पण मी गुगलवरती यूट्यूबवरती जेव्हा सर्च कर करत होतो तेव्हा चांगली आहे का नाही आणि दुसऱ्या एक पंधरा ते वीस मिनिटांनी जेव्हा मी रिचेक केलं की त्यावेळेस ती कंपनीचा कोटा तिथं संपलेला होता. अशा प्रकारे काही शेतकरी बांधवांना अडचण येते, तर ही अडचण लवकरच दूर होणार आहे. आणि आपण M S C B C contact केला आणि त्यांची माहिती त्यांच्याशी माहिती असं आपण बोललो माहिती की कंपनी कधी येणार आहेत आणि जुन्या कंपन्या येणार आहेत का नवीन कंपनी येणार आहेत का, तर त्यांनी असं सांगितलं की मार्च न मार्चच्या एंडिंगपर्यंत जे का नाही जुन्या कंपन्या आणि नव्या कंपन्या ॲड होण्याची शक्यता आहे. तर त्याच्यामध्ये शक्ती कंपनी आहे, जी किर्लोस्कर कंपनी आहे, सावित्री कंपनी आहे, शक्ती कंपनी आहे, अशी काही कंपन्या आहेत की ज्या परत या वेंडर लिस्टमध्ये येणार आहेत आणि मार्च एंडिंगपर्यंत येण्याची दाट शक्यता आहे. आणि जे जे जुने पंप आहेत, जे जुन्या पंपाचं जे सिलेक्शन राहिले, जे शेतकरी बांधवांनी payment केलं, वेंडर सिलेक्शन केलं नाही, त्यांना ऑप्शन आलं नाही, त्यांनासुद्धा ऑप्शन लवकरात लवकर येईल. कारण मार्च हा आर्थिक व्यवस्थेचा जो भाग असतो तो मार्च मार्चमध्ये सगळे व्यवहार होत असतात, त्यामध्ये थोडंसं अडचण येऊ शकते. पण जसं मार्च एंडिंग चालू होईल तसं शेतकऱ्याच्या वेंडर लिस्टमध्ये आणि वेंडरचं जे ना जे सिलेक्शनचं ऑप्शन आहे ते लवकर शेतकरी बांधवांना येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. अशाच नवनवीन माहितीसाठी आणि नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते पण कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.